दंडवत, दंडवत, दंडवत. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, भारतामध्ये अनेक संत होऊन गेले, अनेक साधू होऊन गेले, अनेक परमेश्वर अवतार होऊन गेले. आणि परमेश्वर अवतारांना, साधू संतांना आपल्यासाठी अनेक चांगल्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत. अनेक ग्रंथ लिहून ठेवले. व्यासानं तर 18 पुराण, सहा शास्त्र, चार वेद असे ग्रंथ लिहिले आणि ते ग्रंथ आपल्या हिताचे आहेत. ते ग्रंथ आपण वाचायला पाहिजे आणि त्या ग्रंथाप्रमाणे आपण चालायला पाहिजे. पण आता ही कलियुग लागलेलं आहे आणि ह्या कलियुगामध्ये मायेनं अनेक तिचे लेकरं आपल्याला बिघडायला सोडलेले आहेत. मोबाईल एक महत्त्वाचं लेकरू आहे तिचं आपल्याला बिघडायला सोडलेलं. TV आहे. अहो, TV तर आता एक काळी म्हणजे 1989ची गोष्ट आहे. 1989ला ही महाभारतची मालिका चालू होती आणि त्यावेळेस TV नेमकेच आलेले होते. तर लोक एवढे त्या म्हणजे TVमध्ये रमून गेले होते की पाहुणे जरी आले घरी तरी त्या पाहुण्यांना बोलायला त्यांना वेळ नव्हता. पण त्या पाहुण्याला ते बोलत नसत त्या, आणि जेव्हा TV बंद होईल त्यावेळेस ती बोलत असत. म्हणजे हे मायेनं सोडलेले जे लेकरं, लॅपटॉप आहे, मोबाईल आहे, TV आहे, अनेक साधनं इथं, तर हे साधनं आपल्याला बिघडवायला सोडलेले आहेत. आणि बाहेरची संस्कृती म्हणजे जग एक झालं आहे आता, आणि बाहेरची संस्कृती आपल्याकडं आलेली आहे आणि आपण त्या संस्कृतीचा अंगीकार केलेला आहे. आपण ती संस्कृती अंगीकारली, आपली संस्कृती ते अंगीकारायले आणि त्याची संस्कृती आपण अंगीकारत आहोत आणि पर्यायानं आपलं आपण नुकसान करून घेत आहोत. तर आपण पहिल्यानं सैल कपडे घालत होते आपले पूर्वज, म्हणजे धोतर म्हणजे शर्ट सैल, तर सैल कपडे घातल्यामुळं आपलं शरीर चांगलं राहत होतं. पण आज आपण एवढे फिट कपडे घालायला होत आणि स्त्रिया देखील आज स्त्रिया पाहिल्यानं म्हणजे व्यवस्थित राहत होत्या, परंतु आज त्या छोट्या छोट्या कपड्यात राहिल्या तर म्हणजे हे आपलं ह्या याच्यामुळं अधपतन झाले. तर आपण मग त्यामुळं आपण शास्त्र बघायला पाहिजे. गीता आणि सगळ्यात महत्त्वाचं शास्त्र आपल्यासाठी आणि सोपं शास्त्र, अतिशय छोटं शास्त्र, परंतु ज्ञानाचा आगर असलेलं शास्त्र, ते आपण पठण करायला पाहिजे. त्या शास्त्राचं पठण करायला पाहिजे आणि त्या शास्त्रामध्ये काय सांगितलं आहे हे थोडं आपल्या आयुष्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. पण आपण करत नाही. पण त्यामुळं तुम्ही हे शास्त्र म्हणजे वाचत नाही आणि त्यामुळं मी हा एक कार्यक्रम घेऊन तुमच्यापुढे आलेलो आहे. दररोज मी माझ्या वेळेनुसार येत असतो आणि तुम्हाला मी हे गीताशास्त्राचं सांगत असतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे की अर्जुनानं आपल्या हिताचे किती प्रश्न विचारले आणि तसे तर अनेक प्रश्न विचारले अर्जुनानं, पण प्रमुख 11 प्रश्न विचारले. तर पहिला प्रश्न विचारला त्यानं दुसऱ्या अध्यायामध्ये. तर ते का म्हणतो, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषेत किमाशित व्रजेत किम. म्हणजे जो काय स्थितप्रज्ञ माणूस आहे तो कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा. आणि हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्यासाठी देखील, अर्जुनासाठी देखील तो महत्त्वाचाच होता त्यावेळेस आणि आपल्यासाठी देखील तो महत्त्वाचाच आहे. त्यामुळं आपण तो प्रश्नाचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांना काय दिले हे आपण बघायला पाहिजे. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येव आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञस्य दोच्यते. जो मनातील सर्व कामना सोडून देतो, मनातल्या कामना सोडून देतो आणि परमेश्वराच्या चिंतनात गढून राहतो, त्या माणसाला स्थितप्रज्ञ म्हणतात. असं एकच उत्तर सांगितलं नाही श्रीकृष्ण महाराजांना, 17 उत्तर सांगितले, 17. तर दुसरं उत्तर त्यांनी सांगितलं की दुःखे सोन द्विग्न म्हणा सुखे सुखतस्पृहा वित राग भय क्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. दुःखानं दुःखी व्हायचं नाही, सुखानं सुखी व्हायचं नाही. दुःखे सोनं दिग्न म्हणा सुखे सुखतस्पृहा आणि सुखानं सुखी व्हायचं नाही. आणि वित राग भय क्रोधा म्हणजे वित म्हणजे सोडून द्यायचे, राग भय क्रोध हे सोडून द्यायचे. वित राग भय क्रोधा, त्याला त्या माणसाची बुद्धी एकाग्र झाली आणि तो खरा माणूस स्थितप्रज्ञ आहे, तो खरा माणूस परमेश्वर प्राप्तीला योग्य आहे. आणि तो खरा माणूस ह्या मनुष्य जन्मामध्ये येऊन त्यानं खरं ह्या मनुष्य जन्माचा म्हणजे फायदा केला, मनुष्य जन्माचं चीज केलं असं म्हणावं लागेल. तर असं ते म्हणले, सुख दुःखे सोनं दिग्न म्हणा सुखे सुखतस्पृहा वित राग भय क्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. आणि तिसरं ते म्हणले, ये सर्वत्र विस्नेह ततत् प्राप्य शुभाशुभम ना नंदती न द्वेष्टी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. ते काय म्हणले, हे सर्वत्र स्नेह, कोणाबद्दलही स्नेह ठेवायचं नाही, आवडी ठेवायची नाही. मग असा अर्थ नाही की कोणाबद्दल बी द्वेष करायचा कोणाचा बी, असं नाही. नवे द्वेषेस्ती न प्रिया, कोणाचा द्वेष करायचा नाही, कोणाबद्दल म्हणजे जास्त आसक्ती सोडायची नाही, ठेवायची नाही. आसक्ती ही आपल्या दुःखाचं मूळ आहे, त्यामुळं आसक्ती ठेवायची नाही. आणि कोणाबद्दल आसक्ती सर्व स्नेह सर्वत्रान विस्नेह तसंच. आणि जे सुख प्राप्त झालं तरी सारखंच राहायचं, अशुभ प्राप्त झालं शुभाशुभ काय म्हणायचं ते म्हणले तसंच प्राप्य शुभाशुभ नाभिनंदती दृष्टी, म्हणजे कोणाचा द्वेष करायचा नाही त्या कामाचा. आणि तस्य प्रज्ञा, तर तो तसा जो माणूस असेल तो खरा कसा आहे, स्थितप्रज्ञ आहे, त्याचं मन एकाग्र झालंय असं म्हणावं लागेल. पुन्हा ते म्हणले की अर्जुना, यदा सहरते चायम कुर्मोंगानिव सर्वशा, यदा सहरते चायम कुर्मोंगानिव सर्वशा इंद्रिय इंद्रियार्थेभ्ये तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. ते कासव असतंय, कासव हे उभयचर आहे, म्हणजे पाण्यात बी राहू शकते आणि वरी बी राहू शकते. तर त्या कासव जे असते ना, त्या कासवाला जर संकट आलं, एखादं संकट आलं तर ते आपले हातपाय मधात घेते, ओढून घेते मधात इंद्रिय. त्याप्रमाणे जो मुनी आहे, यती आहे किंवा माणूस आहे, त्यांना ह्या विषय वासनेपासून, पुन्हा क्रोधापासून, लोभापासून, काम क्रोध लोभापासून आपले इंद्रिय, आपलं मन हे आवरून धरलं पाहिजे. आणि जो त्यामध्ये यशस्वी होतो त्या माणसाची बुद्धी एकाग्र झाली आणि तो स्थितप्रज्ञ असं म्हणता येईल. तर असे अनेक उत्तर दिले. आणि तिसऱ्या अध्यायामध्ये त्यांनी दुसरा प्रश्न विचारला, तो बी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तो म्हणतो, देवा अथ केन प्रयुक्तव्यम पापम चरती पुरुषा, माणूस पाप का करतो? खरंच वास्तविक आपण जर पाहिलं तर आपल्याला कोणाला वाटत आहे का की बाबा आपण पापी व्हावा, आपल्या लोकांनी पापी म्हणावा? परंतु मग असं जर वाटत नसलं आणि किंवा मग आपण आपली स्वतंत्र आपल्याहून हिरावून जावी, आपण कायद्याच्या बंधनात अडकून आपण जेलमध्ये, असं कोणाला वाटतंय का? बिलकुल नाही. तरीही माणसं का पाप करतात? तर जसं काय नियोजित केलं, अथ केन प्रयुक्तो पापम चरती पुरुषा अनिच्छनपी म्हणजे इच्छा नसताना, अनिच्छा वाष्णेय बलादिव नियोजित, बळच बळच पाप म्हणजे जसं काय आपल्याला नोकरी लावली पाप करायसाठी आणि त्याप्रमाणे आपण पाप का करतो असा महत्वाचा महत्वाचा प्रश्न श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारला. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, हा काम येश क्रोध येश, हा काम हा क्रोध, हा क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतो. काम येश क्रोध येश म्हणजे हा काम हा क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतो आणि तो महाशनू आहे, म्हणजे खादाड आहे. महाशनो महापापमा आहे, महापापी आहे आणि आपल्या बुद्धीला झाकून ठेवतो, आपल्या बुद्धीला झाकून ठेवतो, आपल्या बुद्धीला भ्रमित करतो, झाकून ठेवतो. कसा झाकून ठेवतो? ते म्हणले कसा झाकून ठेवतो म्हणले, धुमेन अव्रियते वन्हीर, जसा अग्नी असतो, मधात कोळसे असतात लाल, परंतु ते कशामध्ये झाकले असतात? धुमेन अव्रियते वन्हीर, धुरानं ते झाकलेले असतात, आपल्याला दिसत नाहीत ते. धुमेन अव्रियते वन्हीर, जसा धुरानं अग्नी झाकला जातो आणि धुमेन अव्रियते वन्हीर यथा दर्शो मलेनेचे, किंवा एखादा आरसा कशानं झाकला जातो? आपल्या धुरानं झाकला जातो, त्याच्यामध्ये आपलं तोंड दिसत नाही. हे ते काय म्हणले, ते म्हणले धुमेन अव्रियते वन्हीर यथादर्शो मलेनेचे यथोल्बे, आणि आपला जो गर्भ असतो आईच्या पोटात तो यथोल्बे नावाचा गर्भ, तो गर्भ हा जारानं झाकला जातो. त्याप्रमाणे हे जे काम आणि क्रोध आपल्या ज्ञानाला झाकून टाकतात आणि ज्ञान झाकले गेलं की आपण पाप करतो, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलंय. त्यामुळं आपलं ज्ञान झाकून जायचं नाही आणि कामाच्या क्रोधाच्या आहारी जायचं नाही. आपण कामाच्या क्रोधाच्या आहारी आपण जायचं नाही. आणि ते म्हणजे पुन्हा हा काम कसा आहे, आवृतम ज्ञान मिळते ना ज्ञानी नो नीतिवारीला. तो जसं एखाद्या अग्नीमध्ये कितीही तुम्ही लाकडं टाका, कितीही विंधन टाका, तर तो अग्नी गप बसायचं नाव घेत नाही, शांत व्हायचं नाव घेत नाही. जेवढे अग्नीत तुम्ही लाकडं टाकता तेवढा तो भडकल्या जातो. तसं त्याप्रमाणे जेवढे तुम्ही काम भोगता, जेवढं विषय भोगता, तेवढे तुम्हाला ते कमीच पडतात. ते काय अरुतम ज्ञानमेतीनो ज्ञानिनो नित्य वैरिना कामरूपेण कौन्तेय दुष्पुरे नानेलेनीचे. आणि ते कुठं राहतात काम आणि क्रोध? ते काम आणि क्रोध इंद्रियानी मनोबुद्धी रस्याधिष्ठान उच्यते. ते इंद्रिय मन आणि बुद्धीमध्ये राहतात. इंद्रियानी मनोबुद्धी रस्याधिष्ठान उच्यते एतेरी मोहत्यसे ज्ञानमावृत्य देव. आणि तिथून ते आपल्या आपल्या बुद्धीला भ्रमित करतात. ते ते काय करतात? इंद्रियानी मनोबुद्धी रस्याधिष्ठान उच्यते एतेरी मोहत्यसे ज्ञानमावृत्य तेना. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तस्मात् इंद्रियाण्यादो नियमे भरतर्षभ पापमानं प्रजहीनम ज्ञान विज्ञान नाशनम. ते म्हणले त्यामुळं तू अर्जुना त्या इंद्रियाला नियमित कर. तस्मात् इंद्रियान्यादो नियम्य भरतर्षभ पापमानम प्रजहीनम ज्ञान विज्ञान नाशनम. इंद्रियांनी परान्या हुरेंद्रिय बे परमन. इंद्रिय कणखर आहेत. इंद्रियांनी परान्या इंद्रियाच्या पलीकडे इथं म्हणजे इंद्रियापेक्षा दुस्तर आहे. कोण आहे? इंद्रियानी परान्या हुरिंद्रिय परमन आणि मनसस्तू पराबुद्धी, मनापेक्षा बुद्धी दुस्तर आहे. मनसस्तू पराबुद्धी आणि हा काम त्याच्यापेक्षा दुस्तर आहे. यो बुद्धे परतस्तुसा. म्हणून आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सल्ला दिला, अर्जुना यो बुद्धे परम बुद्धवा संस्तभ्यात्मात्मना जय शत्रू महाबाहो कामरूपम दुरासदम. मग अशा शत्रूला ठार मारण्याचा सल्ला आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना दिला. हा दुसरा बी जो म्हणजे प्रश्न आहे अर्जुनाने विचारला तो बी अतिशय महत्त्वाचा आहे. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊ. तिसरा प्रश्न त्यांनी चौथ्या अध्यायात विचारला श्रीकृष्ण महाराजाला. अर्जुन श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना इमं योसते योगम प्रोक्तवान हमव्यम विवस्वान मने प्राह मनोरिक्ष्वाकवे ब्रवीत एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षेदु सकाले नियमाचा योगो नष्ट परंतु. अर्जुना मी हा जे तुला मी ज्ञान सांगत आहे, इमं योसे योगम, हे हा योग म्हणजे हे ज्ञान मी तुला सांगितलं आहे ना, सांगत आहे ना, मी हे अगोदर विवस्वानाला सांगितलं. इमं योसते योगम प्रोक्तवान हमव्यम आणि विवस्वान मनवे प्राह मनूला सांगितलं आणि मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत आणि एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षेदु सकाले नियमता योगो नष्ट परत.
आणि फार काळ झाल्यामुळं हा योग, हे ज्ञान नष्ट झालं आहे. आणि स यवायम माहिती दे योग पुक्त पुरातन भक्तोशी मे सखाची ती रहस्य उत्तम. आणि तुला हे ज्ञान मी पुन्हा सांगत आहे अर्जुना. मग शिव अर्जुन गप्प बसावणं, अर्जुन म्हणतो देवा अपरम भवतो जन्म, हा त्याचा प्रश्न आहे. काय म्हणतो तो? अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता. तुमचा तर जन्म आजकालचा आहे देवा, आणि त्या विवस्वानाचा जन्म तर कव्हाचा आहे. अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेत द्विजानियाम तो माझो प्रतो आणि ती, आणि तुम्ही त्याला हे ज्ञान सांगितलं, हे मी कसं कसं मानू? ते अर्जुना म्हणत, ते म्हणले अर्जुना, श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात, अर्जुना बहुनिमे व्यतीतानी जन्मानी तो अर्जुना, अर्जुना तुझे आणि माझे अनेक जन्म झाले. बहुनेमी व्यतीतानी जन्मानी तवच अर्जुना, पण तान्येहम वेद सर्वांनी न तो मेथ परमतप. पण त्यातले सगळे मला माहिती आहेत अर्जुना, पण तुला एकही माहीत नाही. तान्यम वेद सर्वांनी न तो मेथ परमतप. का बरं माहितीत मला? कारण मी आजोपी सन्न व्ययात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृतीम स्वामधिष्ठाये संभवामी आत्ममाया. मी अजन्म आहे, मला जन्म घ्यायची गरज नाही अर्जुना. आजोपी आणि आवी आहे, म्हणजे अवी आहे, पुन्हा अविकारी आहे. आजोपी सन्न व्ययात्मा आणि भूताचा ईश्वर आहे, भूतानामी स्वरूपी सन्न, पण प्रकृतीला अधिष्ठित करून माझ्या कंट्रोलमध्ये घेऊन मी अवतार घेत असतो. कशाला घेतो? यदा यदाही धर्मस्य. कवा घेतो? यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. कशाला घेतो? परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ज्या दुष्टाचा नाश करण्यासाठी आणि चांगल्या लोकांना साथ देण्यासाठी मी अवतरण घेत असतो अर्जुना. आणि परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. माझं हे दिव्य जन्मकर्म तुला कळत नाही अर्जुना. मी परमेश्वर आहे. मी कोण आहे? मी ब्रह्म आहे. त्या ब्रह्माची प्रतिष्ठा आहे. ब्रह्मणोही प्रतिष्ठा म मृतस्या वेशचे शाश्वतस्यच धर्मस्य सुख सैकांतिकस्य. आणि तुला तर एकच हात आहे, तुला एकच तुला नुसतं डोळ्यानं पुढंच दिसतंय, मला सगळीकडे दिसतंय अर्जुना. सर्वता पाणी पादमतच सर्व तोक्षी शिरोमुखम, सगळीकडे मला मुख आहे, सर्वता सगळीकडे मला हात आहे, सगळीकडे पाय आहेत माझे. मी कोण्या काम हाताचं काम कुठून मी करू शकतो, कितक्याही लांबून मी काम करू शकतो हाताचं. तू तसं नाही, तुला पुढचं दिसतंय, मागचं दिसत नाही. मला तसं नाही, मी सर्वता पाणी पादमतत, माझ्याकडं सगळीकडं हातपाय आहेत माझ्या. सर्वता पाणी पादमतत आणि सर्व तोक्षी शिरोमुखम, आणि ती सगळीकडे माझे डोके आहेत आणि सगळीकडे माझे डोळे आहेत, सगळीकडे मला दिसतंय. सर्व तोक्षी शिरोमुखम सर्वत्र सुतीम लोके, आणि सगळीकडून मला ऐकू येते अर्जुन. सर्वत्र सुतीम लोके सर्व मावृत्ती तिष्ठती सर्वेंद्रिय गुणाभासन, आणि मला कोणत्याही गुणाचा गुण नाहीत माझ्याकडं, त्रिगुणात नाही, त्रिगुणात्मक मी नाही अर्जुना. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम, आणि कोणतंही इंद्रिय मला नाही. मी आसक्तम सर्व भूत आणि कोण्याही भूताबद्दल मला आसक्ती नाही. आसक्तम भूत निर्गुणम गुणभोक्तुचे, मी निर्गुण जरी असलो तरी गुणाचा भोक्ता आहे अर्जुन, असा मी आहे. आणि तू एक कसा आहेस, तू एक जीव आहेस आणि तू पण माझ्यासारखा अविनाशी आहेस. तू पण माझ्यासारखा काय तू म्हणजे अनादीचा आहेस. मी अनादी आहे, तू पण अनादीचा आहेस अर्जुना. पण तू तुझ्यापाशी काहीच नाही, माझ्याकडे सगळं आहे. मी सर्व शक्तिमान आहे, तुझ्याजवळ काही शक्ती नाही अर्जुना. तुझ्याजवळ ज्ञान नाही, तुझ्याजवळ सुख नाही, सामर्थ्य नाही, ऐश्वर नाही, प्रकाश नाही. माझ्याजवळ ज्ञान आहे, सुख आहे, ज्ञान सुख सामर्थ्य आहे, ऐश्वर आहे, प्रकाश आहे. तुझ्याजवळ काहीच नाही अर्जुना. त्यामुळं तुला अनेक जन्म झालेले कळत नाहीत, मला सर्व जन्म कळतात अर्जुना. नाही का, बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव अर्जुना, पण तान्यहं वेद सर्वाणी, मी सगळे जाणतो, पण तुला कोणताही जन्म कळत नाही, कारण मी आजोपी आहे, सन्न व्ययात्मा आहे, भूताचा ईश्वर आहे आणि तू एक जीव आहेस, पण तू पण अविनाशी आहेस, तू पण अनादी आहेस आणि तुला पण कोणी नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. तुलाही कोणी छेदत नाही, तुलाही कोणी मारू शकत नाही, तुला कोणी नष्ट करू शकत नाही अर्जुना. तसा तू आहेस, पण तू अज्ञानी आहेस आणि परमेश्वर हा ज्ञानी आहे, असा त्यामध्ये फरक आहे अर्जुना. त्यामुळं असं म्हणजे इतकं पवित्र ज्ञान अर्जुनानं प्रश्न विचारल्यामुळंच तर श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं, नाही तर एरवी आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना हे ज्ञान कशाला दिलं असतं मायबाप हो. त्यामुळं हा देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे अर्जुनाचा. आता चौथा अध्याय संपला. पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं सुरूलाच प्रश्न विचारला की देवा, संन्यास श्रेष्ठ आहे का कर्मयोग श्रेष्ठ आहे? संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशयसी यत श्रेय तयोरकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. संन्यास श्रेष्ठ आहे का कर्मयोग श्रेष्ठ आहे? त्या अर्जुना ते म्हणले, अर्जुना संन्यास कर्मयोगसे निश्रेयस करो भो, पण तयस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेषते. आणि कर्मयोग श्रेष्ठ आहे, कर्मयोगात तू आहेस, पण तू क्षत्रिय आहेस आणि तू तुझं काम कर. तुझं काम आहे की युद्ध करणं आणि जनतेला सुख देणं हे तुझं काम आहे. जनतेला त्याचं काम करू देणं आणि तू त्यांच्या कार्यामध्ये कोणताही अडथळा न येण्यासाठी तू प्रयत्न करणं हे तुझं काम आहे. आणि तसं तू काम कर अर्जुना, तू क्षत्रिय आहेस आणि तू हे धर्मयुद्ध सुरू आहे, तर हे जर धर्मयुद्ध तू केलं नाहीस, आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करिष्यसी, ह्या जनतेसाठी करायचंय, धर्मासाठी करायचं युद्ध, तुला संग्राम न करिष्यसी तत स्वधर्म कीर्तींचे हित्वा पापमवाप्स्यसि अकीर्तीं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते वयं संभावितस्यचा कीर्तीर मरणादतिरिच्यते. आणि हे कोण करू शकतो? ग्रस्ताश्रमीच माणूस करू शकतो. तू ग्रस्ताश्रमी आहेस, मी ग्रस्ताश्रमी आहे आणि म्हणून आपणच हे काम करू शकतो. जनतेला सुख देण्याचा प्रयत्न करू शकतो. साधू हे काम करू शकत नाही कोणीही, म्हणजे वैश्य, शूद्र, स्त्री हे कोणी काम नाही करू शकत. फक्त हे काम क्षत्रियाचं आहे आणि तू क्षत्रिय आहेस आणि कर्मयोगी आहेस, तर तू तुझं कर्म व्यवस्थित कर अर्जुना. आणि तुझ्या हे धर्मयुद्ध, तू धर्मयुद्ध खेळ, धर्मयुद्ध खेळ आणि धर्मयुद्ध जिंक आणि लोकांना सुख देण्याचा प्रयत्न कर, असं श्रीकृष्ण महाराजांना पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं. मायबापो, आता तीनच प्रश्न झाले, तर अजून 8 प्रश्न आपले बाकी राहिले, तर त्या प्रश्नाचं उत्तर मी म्हणजे क्रमशः उद्या, परवा, तेरवा असं देतो. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो आणि एक विनंती करतो की आपला Deval official group आहे, याला सबस्क्राईब केलं तुम्ही तर बरं होईल, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत. प्रभा प्रभात पारसी हो गया, पारसी.